उद्धव ठाकरे माझे कुटुंबप्रमुख, मी अजूनही त्यांच्यासोबत. मुंबई बँकेचे संचालकपद मिळाल्यानंतर तेजस्वी घोसाळकरांचं स्पष्टीकरण. मी पक्षात नाराज होते, पण उद्धव ठाकरे यांना भेटल्यानंतर त्यांनी माझी नाराजी दूर केली. त्यामुळे मी अजूनही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे. ते माझे कुटुंब प्रमुख आहेत. मी दुसऱ्या कुठल्याही पक्षात प्रवेश करण्याचा विचार केलेला नाही. असं काही झालेलं नाही. या सगळ्याला वेगळं वळण दिलं जात आहे, असं वक्तव्य तेजस्वी घोसाळकर यांनी केलेलं आहे. तेजस्वी घोसाळकर यांनी नुकतीच भाजपचे वर्चस्व असलेल्या मुंबई बँकेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून तेजस्वी घोसाळकर या उद्धव ठाकरे यांची साथ सोडून भाजपमध्ये जातील अशी चर्चा रंगली होती. या पार्श्वभूमीवरच शनिवारी तेजस्वी घोसाळकर यांनी संवाद साधलेला आहे. आणि माझ्या पुढच्या वाटचालीबाबत बोलायचं झालं तर मी पहिल्यांदा सहकार क्षेत्रात काम करते आहे. अभिषेक दोन टर्म इकडे संचालक होते. त्यांचा सहकार क्षेत्राचा अभ्यास खूप जास्त होता. मी देखील चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. आता सहकार आणि राजकारण हे दोन्ही वेगवेगळे ठेवून समाजकारण करण्याचा माझा प्रयत्न असेल, असं तेजस्वी यांनी म्हटलेलं आहे. मी योग्य वेळी भूमिका मांडेन असं म्हटलं होतं, पण सध्या माझी कोणतीही भूमिका नाही. तुम्ही या सगळ्याला वेगळं वळण लावत आहात. मी उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे. अजूनही त्यांच्यासाठीच काम करते आहे. आता संचालक पद मिळाल्यानंतर मी उद्धव ठाकरे यांची भेट घेईन. मला त्यांचे आशीर्वाद हवे आहेत. ते माझे कुटुंब प्रमुख आहेत, असंही तेजस्वी यांनी म्हटलेलं आहे. यावेळी तेजस्वी यांनी संजय राऊत आणि विनोद घोसाळकर यांच्या भेटीबाबत त्यांना विचारण्यात आलं. त्यावर तेजस्वी यांनी म्हटले की संजय राऊत आणि विनोद घोसाळकर का भेटले आणि त्यांच्यात काय चर्चा झाली हे मला माहीत नाही. मी याबाबत त्यांना विचारलेलं नाही, असंही तेजस्वी यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.